नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? खूप मस्तच असणार आहात. तर आज आम्ही जातोय अलिबागला, म्हणजे रात्री जाणार आहोत ऑफिसवरून आल्याच्या नंतर. तर हा ब्लॉगसुद्धा पूर्ण बघा. हा पिकनिकला आलाय म्हणून.
साधी राणी उच्च विचारसरणी.
चल रे. आणि
कपड्यावर माणसाची पारख नाही करायची.
काय काय काय?
कपड्यावर माणसाची पारख नाही करायची.
चल, चल.
ना?
ते बघ.
तर आम्ही इकडे आलो आहे जेवायला. I love लपेटा असं फेमस हॉटेल आहे, तिथे आम्ही जेवायला आलो आहे.
बिचारी फोटो काढते आणि या लोकांचं मग लगेच खायचं काम चालू झालंय. मला कायच दिलंय नाही आणि स्वतःने असं चालू
हे धुवायला पण नाही ठेवलंय आणि हिनी दुसऱ्यांना काम लावायचे नाही. ताट ताट असं ठेवायचं, त्यांना कामं नाही लागली पाहिजे.
जेवण वगैरे झाल्यावर आम्ही निघालो ते म्हणजे डायरेक्ट हॉटेलवरती, जिथे आम्ही रूम बुक केले तिथे.
रिया मला बोलते तू जीन्स नाही आणलीस म्हणून माझ्यावर भडकलाय.
नाही आणलेस. हाफ पॅन्ट आणले आणि पिकनिकला येऊन फक्त हाफ पॅन्ट घालणार आहे हा.
साधी राणी उच्च विचारसरणी.
एक काय नाही, एक एक
आमच्या गावी आलोय, आमच्या गावी आलोय. गावात कोण येऊन जीन्स घालतं काय?
एक पण नाही आणले जीन्स. आणि आता आपल्याला मंदिरात जायचंय संध्याकाळी बाहेर हॉटेलला जेवण.
चालतंय. देव कुठं बोलला जीन्स घालूनच ये, हाफ पॅन्टवर येऊ नको.
पण अरे पण थोडं चांगलं
अरे पण तुम्ही इकडं तिकडं, तुम्हाला हे पटत नसेल तर कमेंट मध्ये जय हाफ पॅन्ट लिहा.
नाही पटत सांग.
आता आपण जाऊया गाडी काढायला. आता
आम्ही आता नवीन हे काय बोलतो त्याला, ट्रायपॉड ना?
ट्रायपॉड थोडी, ट्रायपॉड वेगळा असतो तो. हा ट्रायपॉड सारखाच आहे.
काय ते? हा ते
ऑर्डर तो केलास, हिने ऑर्डर केला. हेल्मेट कशाला? गावी आला भाई, गावाला आलोय. हेल्मेट घ्या, हेल्मेट घाला, स्वतःची काळजी घ्या.
म्हणून हेल्मेट.
आम्ही पण हेल्मेट घेतोय.
आणि
उद्या बोललं का आम्हाला, जयेश बोलला गावी हेल्मेट नका घालू,
कैसे दिख रही हूँ मैं?
एकदम फालतू.
तर आम्ही नवीन ट्रायपॉड घेतलाय.
ती ब्लॅक वाली चष्मा घे ना, माळा कलरची.
असं थोडा अजून लांब पकडतो पण पूर्ण दिसणार.
असं थोडं लांब. हा मी पूर्ण पूर्ण हँडसम दिसतो मी.
हा, तर आम्ही असं नवीन ट्रायपॉड घेतलाय जे आपण ट्रॅव्हलिंग मध्ये पण व्लॉग काढू शकतो.
पण आपण हे पण ह्याच ते हा लांब आता, आहा, आता लांब झाला.
हा रेकॉर्ड करा. काय?
तिकडे पण लपडी चालू आहे.
तर आम्ही आता आलोय अलिबागला. सॉरी सॉरी सॉरी,
अलिबागला ना आपण मुरुड, स्वतःच्या गावी
मुरुड.
मुरुडला आलोय आपण, मुरुडला आलोय.
आम्ही आलोय मुरुडला. कोणती स्टाईल मारतोय ती?
वाडेगिरी केली.
हा, मी जरा पुढे जाऊन येते. हे आजूबाजूच्या आवाजाने व्लॉग मध्ये काय जास्त आवाज येणार नाहीये, पण ओके. किती छान वाटते बघा.
तर इकडे आलोय आम्ही आता नाश्ता करायला. घेतले वडा.
आम्ही जेवणार आता.
नाश्त्याने जेवतो.
आता आम्ही जेव.
आपण कुठे जातोय आता जयेश?
आता आपण जातोय अलिबागला, चौलला.
केस बघ.
चौल. ए, हँडसम नाही दिसत आहे मी, थांब.
त्याचा पण तो नाहीच आहे हँडसम, मी आहे.
आता
आणि एवढा कोण बोलेल, हे पावसाळ्याचे दिवस आहेत.
मग लग्न का केलंस जर मी हँडसम नाही दिसत तर?
प्रेम प्रेम होतं ना.
खपलं मेलं तुझं प्रेम.
सांग आपण कुठे जातोय?
तिथे चौलला, चौल गणपती. आपण आता मंदिर फिरायचं. आज आपण काय बोलतात ते, हे झालोय, काय होतात ते, देवाचे भक्त.
काय? कधीपासून?
आतापासून.
फक्त आजच्या दुपारपर्यंत, नंतरला.
दुपारपर्यंत नाही, आपण ऑलवेज इथे देव इथे आपल्या.
चला तर पुन्हा आपण भेटूया मंदिरामध्ये थेट. तोपर्यंत बाय.
आणि तुला काय?
काय? का? हे बघ घोडे, बघ घोडे बघ.
अरे या घरातले इथे पण आहेत.
ए बेटा,
घोड्यांचं आयुष्य बघ किती भारी आहे. गप गवत खायचं ना, कामाला जायचं ना, काय ना काय. आणि एक हे घोडे.
यांनी मला फिरवायला कुठे आणले बघा तुम्ही. हँडसम दिख रहा है रे तू आज, खरंच छान दिसतोय.
शून्यातून वर आलेली कंपनी. आता आलोय चौलला, चौल दत्त मंदिर. रिया, इथं बघ जरा एकदा. काय खातस?
मुरलेली कैरी.
परत एकदा रियाच्या घरातले भेटलेत.
हे सारखं सारखं म्हणून तू माझ्या घरातले ब्लॉग बघतात हे लक्षात ठेव फक्त. मम्मा मम्मा,
हे रिया आली, रिया आली धावत, रिया आली धावत. रिया काय बोललीस? मम्मा. ते पण तेच करतात. मॅ
तेव्हा तिने केलं लगेच.
मॅ.
फोन कर वरून.
कसं वाटतंय?
दमलोय खूप. हालत खराब आहे, पण उत्सुकता आहे वरती जायची.
500 पायऱ्या चढून आता आम्ही जातोय परत 200 पायऱ्या चढायला.
जीवदानीला किती पाहिजे ते?
गणपती बाप्पा मोरया.
जीवदानीला हजार आहेत ना काहीतरी. जीव हिला आहे, जीवदानीला किती आहेत का?
हमको नहीं पता बाबा.
आणि मला बोलते मला कुठे फिरायला नेत नाही. फिरायला आणलंय तशी फिर.
का गो पोरी, दमलीस का? काय आला? बघू बघू, तोंड बघू. बोल, फिरायला जायचंय.
इकडे बघ किती छान वाटतंय. हा.
तो कोरले किल्ला.
हा?
तो.
कोणता तो? अच्छा तो.
हा, हा कोरले.
मध्येच तलाव आहे बघ.
ते तलाव छोटस आहे.
समजलं म्हणजे हेच जर खाली समजलं असतं की आपल्याला 700 पायऱ्या चढवायचं, चढलंच नसतं ना.
आलोच नसतो वरती. वाघ आला का रे?
हा, नारळ.
आणि आता छान वाटतंय.
नारळ घे.
तो बाबू आहे.
नारळ घे. चल पुढे अजून.
कुठून आणला नारळ तू?
अजून एक मेन मंदिर आहे पुढे.
अरे त्याच्यात फुलं पण होती.
कुत्रा आहे रे.
फुलं पण आहेत, तू फक्त नारळ आणला.
तर इकडे पण अशा सुंदर सुंदर सर्व देवांचे मूर्त्या होत्या, म्हणजे संतोषी माता, साईबाबांचं, ज्ञानेश्वर माऊलींचं, तुकाराम महाराजांचं, सगळ्याच मूर्त्या होत्या. आणि इकडे ग्रंथ ठेवलेले ते म्हणजे ज्याला कोणाला वाचायचं असेल ते वाचू शकतं. तर मी थोडंसं एक पानभर वाचलं मनाच्या शांतीसाठी.
अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धयोगाला म्हणाला, महाराज श्रीपाद श्री वल्लभांनी कोणत्या उद्देशाने तीर्थयात्रा केली? ते कोकण क्षेत्री का गेले? सिद्ध म्हणाला, श्रीउत्तम दत्तात्रय श्रीपाद अवतार भक्तांना उपदेश.
हा आहे व्ह्यू पॉइंट. कसलं सुंदर वाटतंय. हो हो हो. कसं वाटलं तुला दर्शन घेऊन?
एक दर्शन घेऊन छान वाटलं. हे जर मी आधी दर्शन घेतलं असतं
आधीच म्हणजे तर आता आपण कुठे जातोय परत?
म्हणजे बटन ते.
कोणत्या मंदिरात?
आता रामेश्वर मंदिर काहीतरी आहे, तिकडे जाऊ. तिथून मग आपण आपल्या स्टेला जाऊ जिथे आपण राहतोय.
आणि त्याच्यानंतर
पवाय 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 पवाय.
डॅम्प वरती पायऱ्यात.
तुला 1 लाख देऊ, तू डायरेक्ट खाली भेटशील.
हे मी व्लॉग मध्ये टाकणार आहे, म्हणजे लोकांना समजू दे की तू कसा आहेस. समजलं? जेवढा तू शांत दिसतोयस ना,
सरकशील खाली बघून चाल,
आता मुद्दाम बोलू नको.
दात घासत जातील. काय
आधी आम्ही नको नको बोलत होतो वरती जायला, पण वरती गेल्यावर सुकून मिला, सुकून. आणि गाई बघा कशा बघतायत, मस्त वाटतं एकदम हिरवा हिरवा. आणि गाई चरतायत. पाणी पाहिजे बाई? लास्ट कलरचे आहेत, सेम कलरचे आहेत सगळे.
चलो.
आता आम्ही आलोय रामेश्वर मंदिर. कुठे?
चौल.
चौल गाव. आणि कसलं भारी व्ह्यू आहे बघा.
इकडे विठ्ठल रखुमाईचं मंदिरसुद्धा आहे, म्हणजे आतमध्ये आहे, बाजूला गणेशाच्या मूर्त्या पण आहेत. तर सर्वीकडे फिरून झाल्यानंतर आम्ही जेवायला गेलो. जेवलं वगैरे. ब्लॉग इथेच एंड करते, तोपर्यंत बाय.